श्री सूतक प्राकृत मराठी भाषेमध्ये. श्री गणेशाय नमा. प्रस्ताव हा रुचा हिरण्या वर्णांदी संस्कृती पंधरा पडा. करते चार ऋषी त्यांना जाण आनंद कर्दमा. इंदिरा सुत चिकिलित भावे याते नमुनिया. देवता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सुक्ता नमू बीज श्री नमू. नमू शक्ती सदा बीज हिमजाणा कीलका नमू. किलकिल जपुल एते श्रीमक्लिम होम मंत्र की. गुतयुक्ता हुती देऊ पंधराची दिनीम दिनीम. शुद्ध सत्व सदोद्योगी उद्यमी यज्ञ जो करी. तयानेही पडावे ये सूतक ज्या धन कामना. हरिओम सुवर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो. गळा मोतियांच्या माला चंद्रबिंबा समश्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोदने मला. अश्वहत्ती रता रत्ना दास दासी निवासही. सेना घोष निनादू दे अरिंना त्रास होऊ दे. बोलावितो तुला लक्ष्मी लाडका बालमी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाली वसना तुझ्या. तृप्ता तू तुप्रदाती तू दया येई तू गृही. पद्मिशोभा दिसे तुझी पद्मवर्णही शोभतो. चंद्रानने यशोद्राती उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोका देवतांना तू पोसिसी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्यतेज तुझे देवी तपस्याधिक जे असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जराजी नाशती स्वये. अज्ञान मालवी तिजी संकटे दुर्घटे महा. स्वये येवो मला देव कुबेर श्री कीर्ती चिन्मनी. राष्ट्रोकर्षी तसा साधी राष्ट्रीय जन्म घेत मी. महागाई निर्वही देवी नुर्वी दैन नामही. कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू शुषा तृषा. चंचला तू दुराघर्षा पुष्कटा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूताची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ते लाभतो मजला सदा.
गोदुधिकाधिके अन्ने यशश्री या श्रियाश्रयो मिळो माझा दया दे तू दया दानही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझी सतू रहा. श्रीदेवी राहावी गेवी कुळी माझ्या वसो सदा. माता मलाही वरो पद्मे पद्मा मालिनी मी नमी. पर्जन्य वर्षिणी सिग्न चिखलीत राहावी गृही. मातेसी राहावी गेवी कुळी माझ्या वसो सदा. दयादी पुष्करणी पुष्टे पिंपले पद्ममालिनी. अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. घेत हाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्य तेजही ते फिके. अग्निदेवा तिला आणि बोलवी टिजला इते. उपयुक्त मला देवी दास दासही लाभू दे. गोदने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्याचे राष्ट्रा राष्ट्रासी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वासी सुख लाभू दे. मोक्ष सर्व मिळो देवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्व जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे ये सूतक ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम.